परळीचा इमरान हाशमी एक लिंग पिसाट नेता म्हणून ओळख असणारा लफडेबाज, खंडणीखोर, खुनी, शेतकऱ्याचा पीक विमा खाणारा, भ्रष्टाचारी आणि बंदुकीच्या जीवावर मतदान घेणारा हा नेता हा म्हणते की टक्का काढणाऱ्यांना टक्क्यात पण ठेवणार. बाबो, घाबरलो आम्ही. बेल्स पाल्सी, अर्धांगवायू, दोनशे पन्नास दिवस आवाज दबला होता, बुबळ बाहेर येऊ लागले असं म्हणणारे बरेच वाटायला लागले. एक एक सूत्र हातातून चालले. कारखाना गेला, मंत्रीपद गेलं, जीवा भावाचा कराड गेला, नरभक्षक वसुली टोळी जेलात, सगळं सगळं गेलं कर्मामुळं. कर्म, सगळे पाप बाहेर निघतील, थोडं थांबा. गरिबांचा तळतळाट सोपा नसतो. हम्म. किती नाटकं भरून आहेत पहा. अरे एकीकडे हे म्हणते की हैदराबाद गॅझेट रद्द करा आणि दुसरीकडे म्हणते की जर दुसऱ्यांना हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण लागू असेल तर आम्हालाही द्या. अरे काहीतरी तत्व आहेत का रे तुझ्यामध्ये? थोडं लाज वाटली पाहिजे. खरं तर शासनानं पीक विमा घोटाळा आणि वाल्मिक कराडचा आका म्हणून याची चौकशी केली पाहिजे आणि याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. असो, पोटातलं विष शेवटी बाहेर निघालं. टक्क्यात ठेवणार नाही ही धमकी समजायची का साहेब? हैदराबाद गॅझेटला गुलामीचं गॅझेट म्हणणारे, निजाम म्हणणारे आता त्याचाच आधार मागायले. तर आता आले बघा तुम्ही खरं अवकातीत. आता याचा खरा चेहरा उघड पडला. दोन टक्क्यातही राहू देणार नाही म्हणणारे रात्री दोन दोन वाजता टक्क्यावाल्याच्या गुपचूप जाऊन पाया धरून आलेले आहे. हे त्यांनी प्रभू वैजनाथाच्या मूर्तीवर हात ठेवून शपथ घेऊन सांगावं, हे खरं आहे की खोटं आहे. मी साक्षीदार आहे स्वतः. लायकी आहे का बोलण्याची याची पाटलांवर? अरे तुम्ही आंदोलन करा, मुंबई जाम करा ना, मग सरकारला मागा ना, आम्हाला कशाला विरोध? साहेब तुम्ही सत्तेमध्ये आहात, उगा विरोध करू नका. आज तुम्ही जे बोललात ना ते फक्त संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळं, त्यांच्यामुळेच हैदराबाद गॅझेट लागू झालाय. ज्या माणसानं हैदराबाद गॅझेट मंजूर करून आणलं आणि ज्या गॅझेटनुसार माझा वंजारी समाजाला एस टी मधून आरक्षण पाहिजे आणि तुम्ही संपवण्याची भाषा करता, ये बात कुछ हजम नाही हुई. बंजारा समाजाकडून थोडं शिका. ते त्यांचे नेते बघा कसं इमानदारीनं नाव घेत आहेत पाटलांचं, की त्यांच्यामुळं आम्हाला फायदा होणार म्हणून. शिका ना, थोडं शिका. मी म्हणलो तीनशे दिवसात चांगला अभ्यास झाला असेल, बुवा सुधारला असेल, देवदेव करायला असेल, कंड मुरला असेल, पण नाही, नाक कापलं तरी भोक आहे म्हण. काय भाऊ तुम्ही समाजाचं भलं करण्याची धमक तुमच्यात नाही आणि तुम्ही खापर फोडताय दुसऱ्यावर. असं कुठं असते का भाऊ? स्वतःला एवढं टोचतंय तर मग दुसऱ्याच्या बाबतीत पण चांगला विचार करायचा. जरांगे पाटील कोणाचे काढा असं बोलले नाहीत. परत एकदा त्यांचं ते रेकॉर्डिंग व्यवस्थित ऐका. मराठ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची, माता जिजाऊंची शिकवण आहे, आदर्श आहे. आम्हाला वाटून द्यायला खायला जमतं ना की कोणाचं असं कोणत्याही गोष्टीवर अधिकार दाखवून त्यावर मालकी हक्क सांगायला. तुमच्या ह्या अशा बेताल वागण्यामुळेच त्यांचं आरक्षण जाईल. त्याला फक्त तुम्हीच जबाबदार असाल नेते लोक. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी समाजा समाजामध्ये भांडणं लावू नका. तुमचं काम प्रत्येक समाजातील घटकांना न्याय द्यायचा आहे, तेच असावं.
हा, तुम्ही बिनकामाचे होते, काम मागत होते, हे काम भेटलं का? मराठा समाजावर भुकण्याचं, भुजबळाची चाटण्याचं, थुका म्हणतो मी. सगळ्या पचार पचार करणाऱ्या नेत्याच्या तोंडात हागले की पाटील, घेतलं की जे पाहिजे ते छातीवर बसून, आहे की नाही? म्हणून अवकात पाहिली पाहिजे, अवकातीत बोलायला शिकलं पाहिजे. बरं, टक्क्यात काढण्याची भाषा, जस काय ह्या केळ्याच्या बापाचं होय आरक्षण. ज्याला बायको भेईना ते मराठ्यावर बोलतोय आणि रात्रीला येऊन पाटलाचे पाय धरतोय. अरे तुला एकटी करून आता बस झाली. आपली पात्रता तपासा, मग सामाजिक संबोधन करा. टक्क्याचं जाऊ द्या, होईल तसं होईल, टप्प्यात येऊन कार्यक्रम होईल तुझा, जरा दमधर. अशा नेत्यांना समाजाचं खरंच काय देणं घेणं नाही. हे असे काहीतरी चुकीचे वाक्य करून स्टंटबाजी करतात. हा? यांच्या या चुकीच्या वक्तव्यामुळे खरंच आरक्षण धोक्यात येऊ शकतं. कारण ते माणूस बोलते ते करते, मला गॅरंटी आहे. हे टक्क्यात ठेवणार नाही म्हणणाऱ्या साहेबाला मी सांगू इच्छितो की लक्षात घे, तुला तुझ्या घरची बाई छक्क्यात सुद्धा ठेवणार नाही. तुझ्या मालकिनीनं घुटना हाणला होता खालून गोट्याला, इसरला काय?